नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे भेंडी पिकामध्ये मला ठराविक ठिकाणी निमॅटोड हा आढळून आलेला आहे, तर त्याच्यावरती आपण काय उपाय करणार आहे हे आज ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगणार आहे. तर निमॅटोड हा शेतामध्ये येतो कसा? आपण जे ट्रॅक्टरचे जे अवजार असतात किंवा लहान लहान आपले जी शेतामध्ये वापरणारे अवजार आहेत, म्हणजेच ट्रॅक्टरची पलटी म्हणजे नांगर असेल, रानातली खुरपं असेल किंवा अनेक असे कुऱ्हाड असेल, त्याच्यामार्फत ह्या रानातून त्या शेतातून ह्या शेतामध्ये निमॅटोड हा पसरत असतो. निमॅटोड म्हणजे काय आहे तर ते मुळामध्ये अशा गोल गोल गाठी तयार होत असतात, त्यामुळे झाडाची
जी आपल्या वाढ थांबते व तो ह्या झाडावरून त्या झाडावरती जमिनीतून सुद्धा प्रसार त्याचा होत असतो. तर त्याचा वेळीच बंदोबस्त करणे फार गरजेचं आहे. आपण आज जे निमॅटोडला आळवणी करणार आहे त्यामध्ये स्पेशल निमॅटोडसाठी एक औषध असणार आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये बुरशीनाशक देखील आपण घेणार आहोत. ठराविक ठिकाणी जमिनीमध्ये बुरशी असते, ते या बुरशीनाशकामुळे सुद्धा आपल्याला त्याच्यावरती कंट्रोल मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला आपण याच्याबद्दल माहिती घेऊयात.
आज आपण जे पहिलं औषध घेणार आहे ते म्हणजे प्रोसेस थ्री या नावाने येते. हे कीट नियंत्रण करत असते. यामध्ये अँटीफिडिंग क्रिया असल्यामुळे रसशोषक कीड आणि किडींची जीवनक्रिया जी असते ते थांबवते, त्यामुळे आपल्या झाडांचे संरक्षण होते. निसर्गातील कडू वनस्पतीपासून हे बनवलेले आहे. पूर्ण झाडाला मुळीद्वारे मुळीद्वारे कडू करण्याचे काम हे कीटनाशक करत असते. त्यामुळे जी त्याला लागणारी कीड आहे ते पूर्ण नियंत्रणामध्ये आपल्याला आलेले दिसून येत असते.
याचे प्रमाण पाहायला गेलं तर आपण दोनशे लिटरची आळवणी आपण करणार आहे. दोनशे लिटरसाठी आपण दोनशे एम एल हे औषध आपण घेणार आहोत. त्यामध्येच आपण आज बावीस टीनसुद्धा आपण दोनशे लिटर पाण्यासाठी अर्धा किलो घेणार आहे. बावीस टीन आपण यासाठी वापरत आहे की साधारण मला कुठेतरी जमिनीमध्ये बुरशी भुरी दिसून येत आहे, त्यामुळे आपण यामध्ये बावीस टीन मिक्स करून याची आळवणी करणार आहे की जेणेकरून आपल्या रोपामधील कीट असेल किंवा भुरी बुरशी असेल या दोन्हीवरती आपणाला कंट्रोल मिळणार आहे. आजची जी आळवणी आहे आपण ते पंपानंच करणार आहोत. प्रत्येक भेंडीच्या रोपामध्ये पन्नास एम एल औषध पडेल अशी आपण ही आळवणी घेणार आहे. चल चला शेतकरी मित्रांनो, अशीच माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेंडीला जे बेसल डोस आहेत याच्याबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत.